नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
करवीर तालुक्यातील वळीवडे गावचे सुपुत्र, रत्नोदय क्रेडिट सोसायटीचे संस्थापक चेअरमन, VH डेव्हलपर्सचे प्रोपायटर राजगोंडा वळीवडे यांच्या वाढदिवसानिमित्त कोल्हापूर दक्षिणचे आमदार ऋतुराज पाटील यांच्यासह राजकीय, धार्मिक, शैक्षणिक, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. यामध्ये तरुण मंडळाचा सहभाग लक्षणीय होता.
त्याच्या डोक्यामध्ये विचार आला आणि ती संकल्पना त्यांनी पूर्णत्वाला नेली. आज आकाशात भरारी मारते घार जशी, तशा पद्धतीनं ते संस्था आज नेतृत्व करते, भरारी मारत आहे. तर अशी जी सामाजिक कामं आहेत, ती सामाजिक कामं करण्यामध्ये राजूचा फार मोठा पुढाकार आहे. अशाच पद्धतीनं त्याच्याकडून हे असं काम व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आमच्या सगळ्या ग्रुपकडून त्याला लाख लाख शुभेच्छा देतो. दीर्घायुष्य लाभो अशा अपेक्षा जिनसाहेबांच्या चरणी प्रार्थना व्यक्त करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जरा विसरून गेलो मी मगाशी. आता या निमित्तानं, राजूच्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथं नवनिर्वाचित जे शेतकरी संघाचे आमचे आनंदराव बनकर आहे, यांचं जरा अभिनंदन करणं गरजेचं आहे. टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं अभिनंदन करूया आपण. त्यांना आपण वळवड्यानं बऱ्याच पहिल्यावर सुद्धा साथ दिलेली आहे. पंचायत समिती असू दे, आता शेतकरी संघाच्या माध्यमातून असू दे, त्याच्यामुळं त्यांचं अभिनंदन हे उचित आहे. त्यामुळं आपण त्यांना त्या वाटचालीस देखील शुभेच्छा देतो.
त्यानंतर राजूंना विनंती आहे, आपल्याला ज्या शुभेच्छा दिलेल्या आहेत त्यांचा आपण आभार मानावं, त्यांना धन्यवाद करावे.
या ठिकाणी सर्वांना नमस्कार. आज माझा वाढदिवस म्हणजे साजरा होताना माझ्या ठिकाणी उपस्थित असलेली माझी आई, माझा भाऊ आणि माझं कुटुंब आणि तसंच या कार्यक्रमासाठी या गावचे प्रथम नागरिक म्हणून उपस्थित झालेले, त्यांच्या वतीने उपस्थित झालेले शाहू आघाडीचे प्रमुख आमचे रणजितअण्णा कुसाळे, आमचे ज्यांच्या अंशात आम्ही तयार झालो ते या गावचे नेतृत्व रावसाहेबांना, या गावातले एक चांगले विचार देणारे, नेहमी चांगले सांगणारे डॉक्टर मोहिते या ठिकाणी, तसेच शेती सेवाश्रमचे सर्वेसर्वा जे सुहासदादा तामगावे, तसेच आमचे या ठिकाणी हनुमान दूध डेअरीचे चेअरमन या ठिकाणी मधुकर साळुंके. खरोखरच या ठिकाणी ज्यांच्या म्हणजे शाहूआघाडी ज्यांच्या आशीर्वादात आणि ज्यांचं खरोखर एक ज्येष्ठ म्हणून महाराष्ट्र नेहमीच असतंय आणि ज्यांचा बापूंचा परवाशीच वाढदिवस झाला ते गणपत बापू, त्यांचा या ठिकाणी म्हणजे त्यांना वाढदिवसाचा पहिला बापू शुभेच्छा देतो. तर तसेच त्या ठिकाणी या गावचे डेप्युटी सरपंच आमचे मित्र अर्जुन गायकवाड आमच्याबरोबर नेहमीच काम कार्यरत असणारे आणि काही असू दे, भेटू दे किंवा कुठलंही काम असू दे की ज्यांची भेट होते आणि ज्यांचा असा एक अंक नसतोय की राजू म्हणजे एक कारभारी असा अंक नसतोय की जिथं राजू यादवचं नाव नसतंय, ते आमचे राजू यादव शिवसेनेचे. तसेच या ठिकाणी ज्यांनी आमच्या या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी आलेले आमचे विलासबापू मोहिते, आमच्या या ठिकाणी भगिनी, वेळेला मी ज्या ज्या वेळेला आमचा काही घरगुती जरी कार्यक्रम असला तर सगळ्यांना हजेरी लावणारे आमचे ऋतू मॅडम या ठिकाणी चुकशे त्या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी आले आहेत. या ठिकाणी एक बुके काय तर एक वळीवडे गावच्या वतीनं की ज्यांनी खरोखरच तुम्हाला सांगतो की दादा राजकारणामध्ये आम्ही सुद्धा गर्भगळीत झालो होतो आणि आम्हाला सुद्धा ज्यांनी येऊन इथं प्रोत्साहन दिलं, एक फोन केला आणि जे आता शेतकरी संघाचे खरोखरच एक संचालक झाले ते म्हणजे आनंदा बनकर यांचं खरोखर या ठिकाणी झाले. मी रावसाहेबांना विनंती करतोय की त्यांचं या ठिकाणी हे देऊन आणा त्यांना.
सगळ्याच मान्यवरांनी उठायचं आहे.
नाही, नंतर देऊ का मग? आता देऊ अजून देऊ हो देऊ.
सगळ्याच मान्यवरांना विनंती आहे आनंद बनकर यांना एक शुभेच्छा द्यायचे.
जोरदार अभिनंदन करतो. तसंच या ठिकाणी रावसाहेब पाटील आले आहेत मुस्लिम घेऊन काय आणि आमचे या ठिकाणी स्नेही आयतवून आलेले या ठिकाणी
माननीय आमदार बंटी साहेब यांचा आता
आमदार बंटी साहेबांचा या ठिकाणी फोन आहे, त्यांनी बोलणार आहेत, एक मिनिट शुभेच्छा देणार आहेत. साहेब राजू शेट्टी साहेब, thank you, thank you साहेब. तुम्हाला साहेब खूप खूप शुभेच्छा.
माननीय राजू शेट्टी शुभेच्छा आल्या फोनवरती राजू शेट्टी साहेबांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत.
यावेळेला खासदार साहेब आमच्या सगळ्यांची इच्छा आहे. बस, बस. या ठिकाणी आमच्या आयतून आलेले आमचे स्नेही आणि हवळे त्यांच्यावर आलेले आमचे नंदू कुलकर्णी, आमच्या गावचे या ठिकाणी ज्येष्ठ आलेले आमचे माजी सरपंच आणि नेहमी ज्यांचा आम्हाला सहकार लागतोय ते भगवानदादा पैसे, या ठिकाणी सगळ्या म्हणजे ग्रामपंचायत सर्व सदस्य या ठिकाणी चिंचवडून आलेले. या ठिकाणी काहीतरी अडचण असतात, एक अडचण या ठिकाणी सगळेजण जमलाय म्हणताना मला एक सांगायचं आहे, लक्षात घ्या. रावदादा तुमच्या हातामध्ये आहे. रावसाहेबांना काय आणि विलासबापू, तुम्ही ह्या त्यामध्ये आहे की आज मी रिअल इस्टेटमध्ये काम करतोय. डॉक्टर साहेब, माझं आता ह्या रिअल इस्टेटमध्ये काम आहे, तर ह्या भागामध्ये वळीवडेमध्ये रिअल इस्टेटमध्ये काम करणं काय किती अडचणीचं झालंय हे कुणाला माहीत नसतं आणि इकडं सगळं दुर्लक्ष आहे. त्यामध्ये प्रशासनाचं दुर्लक्ष आहे, ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष आहे, सगळं दुर्लक्ष आहे. एक काय झाले, इथला रेडी रेकनर एवढा वाढून ठेवला आहे, गोरगरिबानं साधं जरी काय कुठं जरी शेती नदीकडेला जरी घ्यायला गेलं तरी त्याचा रेडी रेकनर एवढा वाढला बापू, आणि त्याचे पैसे एवढे भरायला लागाले, हे कुठल्याही गावाला भरायला लागत नाही. पण आमच्या गावातल्या शेतकऱ्यांना समजा 10 गुंठ जरी कोणाची शेतकरी खरेदी करायला गेले तर त्याची जी स्टॅम्प ड्युटी वाढली ती एवढीच चालल्या. हे याच्याकडे खरोखर आमच्याकडे दुर्लक्ष झाले आणि त्याचा ठराव करून सरपंच साहेब हे जरा कलेक्टरला सांगून हे रेडी रेकनरचे दर कमी करायला पाहिजे. हे एक मुद्दा. दुसरा एक मुद्दा एक लक्षात घ्या बापू, की आमच्या भागामध्ये एक 2 नंबरचा धंदा खूप चालतो. म्हणजे ह्या भागामध्ये ओरिजिनल हे पत्र देणं हे जरा कमी झाले, पण आम्ही प्रामाणिकपणे जे काम करायलोय, एक लक्षात घ्या, वळीवडे एक खूप मोठं संकट आले. आता मी 1.5 वर्ष झाले यामध्ये काम करतोय, एवढं मोठं संकट आले की टोटल गांधीनगरच्या गणेश टाकीपासून ते वळिवड्याच्या पूर्ण नदीपर्यंत हे सगळं गाव हे देवस्थान इनाम म्हणून डिक्लेअर केलं. देवस्थान इनाम म्हणून डिक्लेअर केल्यामुळं ही एवढी मोठी गोष्ट वाईट आहे की इथं कुणालाही तुम्हाला घर म्हणजे हे खरेदी करता येणार नाही, विकता येणार नाही, बांधता येणार नाही, डेव्हलप करता येणार नाही. एक लक्षात घ्या, अन्नपूर्णा देवी बाळ महाराज म्हणून एक आपल्याला पाठीमाग एक धर्मादाय आयुक्त खुतांमध्ये एक व्यक्ती होऊन गेली. तर हे त्यावेळेला सगळ्या गावचे सातबारावर सगळं नोंद एका ठिकाणी राहिले आणि त्या नोंदीनुसार सगळ्या कलेक्टरने आणि तहसीलदारनं बापू हे सगळं बंद केलं. एक लक्षात घ्या, तर हे बंद केल्यामुळं हे आम्ही बघायला गेलो हे काय झालं नेमकं, हे नेमकं काय थांबलंय. तर तुम्हाला सांगतो की हे वळीवडे गाव हे पूर्ण देवस्थान, हे देवस्थान कुठेही नोंद नाही. हा धर्मादाय कुठं होतं म्हणजे काय होतं की आमच्या गावातला जे महसूल गोळा व्हायचा, हे बाळ अन्नपूर्णादेवी कोण, बाळ महाराज कोण, बाळ महाराज हे शाहू महाराजांचे खास दोस्त आणि त्यांची म्हणजे त्यांची आणि महाराजांची एकच फक्त ब्राह्मण समाजाला मानायचे शाहू महाराज, ते म्हणजे बाळ महाराजांना. आणि बाळ महाराजांची समाधी तिथं आता आहे, जिथून आता पालखी होते दसऱ्याची, बाळ तिथून ते शाहू महाराजांच्या ह्याच्यापर्यंत होते. हे सगळ्यात महत्वाचं यावेळेला आणि ते हुडकून काढला आम्ही. मग बाळ महाराजांचा आणि वळीवड्याचा काय संबंध, तर त्यांना हे फक्त आमच्या गावातलं जे शेतसारा गोळा होतोय त्या शेतसाऱ्यातला फक्त 25% पैसे.